छत्रपती संभाजी महाराज नाव जरी घेतले तरी आजही अंगावर रोमांच उभे राहतात. अशा या शूरवीर राजाला जेव्हा कपटाने पकडून औरंगजेबाने हालाहाल करून मारले तेव्हा अवघ्या मराठा साम्राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने अत्यंत क्रूरपणे हत्या केली. या घटनेने मराठा साम्राज्य हादरले पण खचले नाही. एका सिंहाच्या छाव्याला मारल्यानंतर मराठे अधिक त्वेषाने पेटून उठले. याच दुःखातून मराठ्यांनी एक निर्धार करत आपल्या लाडक्या राजाच्या हत्येचा बदला घ्यायचा ठरवलं. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा बदला मराठ्यांनी नेमका कसा घेतला आणि औरंगजेबाशी लढताना नेमके कशा प्रकारे मराठी साम्राज्य वाचवले, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मराठ्यांसमोर सर्वात मोठे आव्हान होते ते म्हणजे औरंगजेबांच्या प्रचंड सैन्यासमोर टिकून राहणं. औरंगजेब दक्षिणेत मराठा साम्राज्य संपवण्यासाठी तळ ठोकून बसला होता. अशा परिस्थितीत मराठ्यांनी हार मानली नाही. छत्रपती संभाजी महाराजांचे धाकटे बंधू राजाराम महाराज यांनी मराठ्यांचे नेतृत्व स्वीकारले. छत्रपती राजाराम महाराजांनी मुघलांविरुद्ध लढण्याचा निर्धार केला आणि मराठा सरदारांना एकत्र आणलं. राजाराम महाराजांनी मराठा साम्राज्याची राजधानी रायगडहून जिंजीला हलवली आणि तेथून मुघलांविरुद्ध लढायची योजना आखली. मराठ्यांनी पारंपरिक युद्ध पद्धती बदलून गनिमी कावा युद्धतंत्राचा प्रभावीपणे वापर केला. गनिमी कावा म्हणजे शत्रूला अचानक हल्ले करून गोंधळात पाडणे आणि थकवून हरवणे. मराठा सैनिकांनी डोंगर, दऱ्या आणि जंगलाचा आश्रय घेतला आणि मुघल सैन्यावर अचानक हल्ले चढवले. या युद्ध तंत्रामुळे मुघल सैन्य हैराण झाले. या काळात मराठ्यांनी अनेक महत्त्वपूर्ण किल्ले जिंकले आणि आपले वर्चस्व पुन्हा प्रस्थापित केले. सिंहगड, रायगड, पन्हाळा अशा किल्ल्यांवर मराठ्यांनी पुन्हा भगवा फडकवला. औरंगजेब मात्र एक एक किल्ला जिंकून थकत चालला होता आणि मराठे जिंकलेले किल्ले पुन्हा परत मिळवत होते. या युद्धात मराठ्यांनी दाखवून दिले की ते औरंगजेबाला नमवणारच. हाच तर होता छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा खरा बदला म्हणजे मराठ्यांनी औरंगजेबाच्या स्वप्नांना पार धुळीत मिळवले. त्याने स्वप्न पाहिले होते की संभाजीच्या मृत्यूने मराठे संपुष्टात येतील, पण उलट मराठ्यांनी त्याच्या मृत्यूपर्यंत त्याला दक्षिणेतच अडकवून ठेवले. औरंगजेबाच्या सत्तावीस वर्षाच्या दक्षिण मोहिमेत त्याला काहीच मिळाले नाही, तर मराठ्यांनी त्याच्या मृत्यूनंतर अखंड विजयोत्सव साजरा केला.
औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्य अधिक वेगाने वाढू लागले. मराठ्यांनी मुघलांकडून अनेक किल्ले आणि प्रदेश जिंकून घेतले. पेशव्यांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याने उत्तरेकडे दिल्लीपर्यंत आणि दक्षिणेकडे कर्नाटकापर्यंत आपला दबदबा निर्माण केला. मराठा साम्राज्य हे भारतातील सर्वात शक्तिशाली साम्राज्य बनले. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाने मराठ्यांना अधिक प्रेरणा मिळाली आणि त्यांनी औरंगजेबाला असा जोरदार धडा शिकवला की मराठा साम्राज्य अधिक शक्तिशाली बनले. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या मराठा साम्राज्यासाठी एक दुःखद घटना होती, पण याच घटनेने मराठ्यांना अधिक मजबूत बनवले. मराठ्यांनी आपल्या शौर्याने, गनिमी काव्याने आणि एकजुटीने औरंगजेबाला हरवून दाखवले. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला मराठ्यांनी मराठा साम्राज्य अधिक मोठे करून आणि अधिक शक्तिशाली बनवून घेतला. आजही छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान आणि मराठ्यांचे शौर्य आपल्याला प्रेरणा देत आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.